व्यक्त करतो.
आहे ध्वज गगनी.
थोडेसे हेच करतायत आणि आपल्या पूर्व्यांना कळलं नाही की आपले माळेकरी आहे.
पुढे चला, इथे थांबू नका.
भारत माता की
जय
भारत माता की जय. वंदे मातरम.
मित्रांनो, इथून डायरेक्ट खाली आहे आणि हे रोड इतका अवघड आहे, आता अंधारात दिसत नाही पण रोड पूर्ण उभा आहे, हे पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आम्ही आल्या राजमाची गडाच्या वर. आता हे आहे पूर्ण राजमाची गडाचं वरी, आम्ही शेवटी टोकावर आल्या. आहे किल्ले राजमाची आणि इथून नीट खाली आहे बा, इथून जायचं स्ट्रेट खाली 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 आणि पुढलं आहे किल्ले श्रीवर्धन. चला आता इथून आपल्या मोहीमकडे जायचं. तू नीट असं पूर्ण खाली आहे बघा. आता ना आम्ही पूर्ण असं उभ्या माळा उभ्या डोंगरामध्ये पूर्ण कड्यावर कड्याच्या असं नीट उभा आहे कडा. तरी आता आम्ही असं चल्या तुम्हाला आता खाली गेल्याने की नाही कडा दाखवतो, कडा कसा आहे. हे मुळे आहेत आणि मुळ्यामध्ये दगड बघा केवढा आहे, पुरं मुळ्याने झाकून घेतला दगडा. मित्रांनो, आता आमचा अर्धा अर्धा डोंगर उतरणं झालंय. हे बा एवढं उतरले, एवढं वेळ इथून एवढं उतरले, इथून अजून खाली जायचे.
मित्रांनो, ते बघताय ना, हा आम्ही तिथूनच आलो. मी तुम्हाला म्हणलं होतं बघ खाली येऊन दाखवतो. हा तेच आहे माळ ते बघ, तिथून इकडे या माळावर, या माळावरून खाली आले आम्ही. तर चला, इथं मामा आपल्या होता.
21.
21वी.
वय किती आहे? 2 कमी 80.
आता आम्ही आल्या भीमगडाच्या पायथ्याशी. आता आम्ही चल्या भीमगडावर, भिवगडावर. आता वाजले आहेत रात्रीचे 12. तर आता आम्ही चल्या वर, वर जाऊन झोपायचं आहे. वर जाऊन तुम्हाला सकाळी आता सनराईज दाखवतो सकाळी. मित्रांनो, हे बघा भीमगड. आता इथून आम्ही वर चल्या. आता रात्रीचे 12 झाले आहेत आणि आमचे मित्रमंडळी, ए चला रे, चला पुढे चला. इथून पायऱ्या लागल्या आहेत, नाही तर इथून पुरी सुरुंगच आहे.
अवघड मुश्किल रास्ता है, क्या करे भाई लोग. अभी यहाँ पर मौत है या हम कुछ पता नहीं चल रहा.
चला चला.
याला हात देत राहा रे जरा जरा. येतावळी इकडूनच येऊ लागली.
हे आहे अर्चना टाके, हे भुयारी टाके, हे अर्चना टाके आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे अर्चना टाके आहे. मित्रांनो, आता आम्ही भीमगडाच्या जकात टोकावर आल्या.
वर आलेला गडावर.
हे बघा खाली मोहीम आहे आपली. हे बघा पूर्ण मोहीम इथं आहे.
आम्ही आल्या गडावर.
आम्ही आल्या गडावर झोपण्यासाठी, म्हणजे गड पाहण्यासाठी आले. आता 1 वाजला आहे रात्रीचा, तरी पण चल्यावरी. हे आहे बालेकिल्ला. आता इथं टेंट टाकून नाही, इथं आतरण करून झोपावं लागते, टेंट कोणाकडे नाही.
आहे ध्वज गगनी.
याची मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे बघा. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की.
जिथे जिथे देश सोडून हिंदू आहेत त्या ठिकाणी सुद्धा न्यायचंय. कोणत्या पद्धतीने न्यायचंय? आपलं हे काम पक्षाचं नाही आहे, कुठल्या पंथाचं नाही आहे, संप्रदायाचं नाही आहे. हे काम भगवान श्रीकृष्णाला जे म्हणायचं ते करणारं काम आहे. आपला सांगितलं की आपण सगळ्यांना करायला कामा नाही, उठताना जागच्या जागी तसंच्या तसं.
ठिकाणी रस्त्यामध्ये डोंगरात कडी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आभार व्यक्त करतो. ज्या वक्त्यांनी वेळ दिला.
व्हिडिओ कर मागला चकू उठाले बघ.
लांब जावा, एवढं व्हायला हे लई घातक असतं या.
अलीकडे इकडून आलं इकडल्या काय करायचं?
ए दारकऱ्यानो, ए दारकऱ्यांना विनंती आहे, आहे त्या जागेवर थांबा, हालचाल करू नका, थांबा. ए पुढचे सगळे थांबा, आहे त्या जागेवर थांबा, दंगा करू नका, आहे त्या जागेवर थांबा, सगळ्यांना दर्शन मिळतंय. ए अडवू नका.
पुढे चला, पुढे चला, पुढे इथं थांबू नका.
मित्रांनो, आता आमची मोहीम पण झालेली आहे. इथेच माझा ब्लॉग थांबवतो आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर असंच पुढल्या ब्लॉगमध्ये भेटूया. तर बाय.